लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी एक दिवस आधीपासूनच भक्तांची रांग. मंगळवारी पहाटे पाच वाजल्यापासून चरणस्पर्शाला सुरुवात. लालबागच्या राजाच्या चरणस्पर्शासाठी भाविकांनी आतापासूनच रांग लावल्याचं चित्र सध्या लालबाग परिसरात आहे. मंगळवारी एकोणीस सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजल्यापासून चरणस्पर्शाला सुरुवात होईल, पण त्याआधीच राजाचं चरणस्पर्श करण्यासाठी भाविकांनी मोठी रांग लावल्याचं पाहायला मिळतंय. काही ठिकाणी तर चक्क गुजरात, बोरिवली, ठाणे, वसई, विरार परिसरातून दाखल झाल्याचे भक्त सांगण्यात येत आहेत. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी मंडळाकडून दर्शन रांगांची चोख व्यवस्था करण्यात येते. त्यामध्ये ज्या लोकांना राजाचे चरणस्पर्श करायचे असेल त्यांच्यासाठी वेगळ्या रांगेची तरतूद केली जाते, तर मुखदर्शनाची रांग ही वेगळी असते. अवघ्या काही तासांमध्ये राजाच्या दर्शनाला सुरुवात होईल, पण त्याआधी भाविकांनी दर्शनासाठी रांग लावल्याचं पाहायला मिळतंय. लालबाग परिसर सध्या गणेश भक्तांच्या उत्साहानं सजल्याचं चित्र आहे आणि त्यामुळे लालबागच्या राजाच्या चरणी देखील भाविकांनी दर्शन रांगेसाठी गर्दी केली आहे. अवघ्या काही तासांनी लाडक्या बाप्पाचं आगमन होईल आणि त्याआधीच बाप्पाच्या आगमनासाठी लालबाग नगरी सज्ज झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.